Gavwala nilya या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग खत्री होणार आहे डायरेक्ट, कारण की आपला कडावचा अड्डा जाम भरलेला आहे. खूप सगळे मोठे येणार आहेत आणि तुम्हाला आता पहिले दाखवतो किती आले ती टॉपची सगळी.
पहिली जोडी ही आले.
आणि ही बघा, येऊन जोडी पण आले बघायला. हा, तर आता तुम्हाला अड्ड्यात गेलो दाखवतो कसा भरला अड्डा. आणि आजचा ब्लॉग एकदम जबरदस्त होणार आहे, कारण की आजचे पहिले पण सगळे टॉपचे आलेले आहेत. तुम्हाला दाखवतो आता अड्ड्यातच आलोय मी. ऊन होता म्हणून लवकर आलो नाही.
मालक जयेश पाटील यांचं आगमन झालं, त्यांना विनंती आहे की आपण
एक जोडी परेश दादाची गाडी विन झाली वाटतं. अरे बघा,
दोनों भाई भाई है.
आले आलेच आपल्याला टॉपची गाडी दिसलेली आहे. इकडं बघतोय सगळीकडे बायलाच बायला दिसतात नुसती. ही बघा इकडं नुसती जिंकलेली बायला दिसतात. बघतोय त्याच्या अंगावर गुलाल भरला. इकडं इकडं पुढं गेलो, इकडं पण ती सगळी नुसती बायलाच बायला दिसतात. हे बघा, नुसता गुलाल घेतलेला इकडं दिसतात. हे बघा, बाबा बाबा, ही बघा कसली गर्दी इकडं. ही भली मोठी गर्दी. हे बघा, एवढी गर्दी बघून बाबा येणार झालो मी. एवढा बाबा गर्दी ना, काय सांगायला तुम्हाला. गर्दी पूर्ण भरली बघा, टपा बिपावरती पूर्ण गर्दी. आणि बकासूर खाली गेला तर सगळी इकडे इवालतात नुसती. कधी सुटतोय एवढ्या सगळी सगळी चिंतित आहे, त्यासाठी एवढी गर्दी झाली. बकासूरसाठी एवढी गर्दी झाली, कधी सुटते नुसता. ही बघा कसली गर्दी. ही बघा, टेम्पो इम्पो चालल्यात रास इकडं इकडं. तर ऋषा तर छत्री घेतली, ऊन लागते त्याला.
खाली उतर.
ही बघा पोरा कशी चांड्रा मेंढरा चालल्यात वरती इकडं. हे बघा इकडं, बाबा बाबा, इथं माकडाच चढलेत वरती सगळी. ही बघा वांढरा आले ती.
या बा कसा पाणी पित आहे, गरम झाला याला. भावाने जिंकली बालदी घेऊन चालला तिकडं. बैलाचं नाव काय आपल्या?
काशी.
काशी. बाबा आज जिंकलं त्याबद्दल काय सांगाल?
हा,
आज बैल जिंकलं त्याबद्दल काय आनंद सांगशील?
तीन शर्ती झाल्या बाबा.
तीन शर्ती आल्या, तीन शर्ती. बाबा असंच पुढे जा. बैलाचं नाव काय बोला आपल्या?
हा?
बैलाचं नाव?
काशी, रुद्रा आणि सुंदर.
गाव कुठलं आपला?
मानगाव.
मानगाव. असंच पुढे जा बाबा आणि जिंकत राहा. आता भावा आलो आपण सुट्टीला. आता सुट्टीला बघू कसा काय विषय. इथं पक्की गर्दी आली आणि ही वालतात नुसती इकडं. बकासूर जिंकले बघा गर्दी. आता बकासूर खाली गेला, जिंकलाय. गर्दी बघा बकासूरला बघा, फुल अशी गर्दी झालेली आहे. आणि बकासूर झालेला आहे, बिंदोडची शर्यत जिंकलेला आहे. ही बघा गर्दी, फुल अशी गर्दी झालेली आहे. आता आपण पण जाऊया वरती. बकासूर जिंकलेला आहे. सगळी गर्दी वरती चालले, वरती गेला बकासूर. तर बकासूरची तर गर्दी बघा मित्रांनो, बघू शकता, फुल अशी गर्दी झालेली आहे. आपल्याला सर भेटेल एक जेवण सर.